नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेत बरेच ट्विस्ट येत आहेत. आता चौथ्या पेटीचं रहस्य कसं ओपन होणार आहे या सगळ्याची उत्सुकता तर आहेच, मात्र एक नवीन एंट्री या मालिकेत होणार आहे. बरीच नवीन पात्र या मालिकेत येत असतात, मात्र आता एंट्री झाली तर तुम्हा सर्वांची लाडकी सुरुची आडारकरची. स्वागत आहे सुरुची पुन्हा एकदा तुझं. आणि एकतर पुन्हा झीवर येतेस, का रे दुरावा ही मालिका ऑलरेडी एवढी लोकांपर्यंत पोहोचलेली, आता या ह्याच्यात तुला एका वेगळ्या भूमिकेत दिसते, तर सगळ्यात आधी तुझ्या भूमिकेविषयी.
अ, माझी भूमिका डेफिनेटली वेगळी आहे, पण ती काय आहे आणि कशी आहे हे तुम्हाला अ, मालिका बघितल्यानंतरच कळेल. अ, पण डेफिनेटली तुम्हाला माझ्याकडे बघून कळत असेल की काहीतरी नेहमीपेक्षा फार वेगळं करते यावेळेला. आणि ऑफकोर्स झी मराठीवर पुन्हा आले, त्यामुळे त्याचा एक वेगळाच आनंद आहे. नवीन अ, वर्ष लागलं आहे, नवीन भूमिका करते आणि माहेरी परतले झी मराठीच्या निमित्ताने, त्यामुळे खूप आनंदात आहे मी आत्ता.
साधारणतः सुरुची किती वर्षांनंतर आज तू पुन्हा एकदा झीवर आलीस? म्हणजे का रे दुरावा संपल्यानंतर तर बराच गॅप झाला, किती वर्षानंतर पुन्हा एकदा तुला इथे माहेरी परतल्यासारखं वाटतं?
अरे बापरे, खूप मोठा गॅप झाला आहे हा. मला असं वाटतंय की साधारण अ, सात एक वर्ष किमान कमीत कमी तरी झालेत. अ, त्याच्याहून जास्तच झाले असतील I am sure, पण अ, खूप काळानंतर मी आले असं वाटतंय.
एकतर सुरुची लग्नानंतर पहिल्यांदाच आता पुन्हा आम्ही तुला ऑनस्क्रीन बघणार आहोत, त्याच्यामुळे कुठेतरी ते म्हणतात ना की तो एक अ, आपला एक लकी चार्म असतो, तर लकी कुठेतरी तुला वाटतं का की लग्नानंतर लगेच ही भूमिका मिळाली तुला आणि लगेच तुझं शूट सुरूही झालं अर्थात, सो ते कुठेतरी तुला लकी ठरलं असं वाटतं?
हो, डेफिनेटली. म्हणजे लग्न हा खूप एक महत्त्वाचा टप्पा होता माझ्या आयुष्यातला आणि तो झाल्या झाल्या अ, ही एक वेगळी भूमिका माझ्या पदरी पडली आहे. तीही झी मराठीकडून अ, ती आली आहे, म्हणजे त्या झीवर मी पुन्हा येते आहे. सो या सगळ्या गोष्टी छान जुळून आल्या आहेत. So I think everything is working in my favour. So yes, of course lucky charm हा एक फॅक्टर आहेच महत्त्वाचा.
ओके. एक तर बरं तुझा लुक आम्हाला खूप वेगळा वाटतोय, म्हणजे या मालिकेतली भूमिका कुठली साधी-सुधी नाही आहे आणि तू आम्हाला विरोचकासोबत अ, दिसतेस, सो कुठेतरी तो एक निगेटिव्ह कॅरेक्टर आहे का किंवा ते विरोचकाशीच संबंधित आहे का, असा असा काहीसा आम्हाला एक प्रश्न पडला.
हो, प्रश्न बरेच असतील, I am very sure. पण मी जसं म्हटलं तसं की मी काहीही सांगण्यात ती तुमची गंमत घालवणार नाही आहे. तुम्ही ते बघा, कारण बघून तुम्हाला सगळे रहस्य उलगडतील. आणि अ, ही मालिका तुम्ही ऑलरेडी या मालिकेवर तुम्ही एवढं भरभरून प्रेम करताय, सो डेफिनेटली एक छान ट्विस्ट येणार आहे, टर्न्स येणार आहेत, ते काय असणार आहेत, ते कसे असणार आहेत हे तुम्हाला कळेलच हळूहळू. I think तुम्हाला एक थोडीशी हिंट तर आलीच असेल त्याच्यातून, पण जसा एपिसोड टेलिकास्ट होईल तसं तुम्हाला अजून जास्त मजा येणार आहे.
पण प्रत्येक वेळी जेव्हा प्रत्येक सीन असेल तेव्हा ह्याच लुकमध्ये आम्हाला तू दिसशील की ह्याच्यातही काही व्हेरिएशन्स आहेत, की जसं आता या सिरियलमधलं ऑलरेडी एक ममता अ, चं कॅरेक्टर आहे जे त्याच ह्याच्यामध्ये दिसतं, तेच साडी तेच हे, फक्त एक फ्लॅशबॅकमध्ये वेगळं दिसतं. तुझ्या बाबतीतही सेम असणार आहे का? सेम लुकमध्ये तू सारखी सारखी प्रेक्षकांसमोर येणार आहेस?
अ, नाही, डेफिनेटली हा सेम लुक नाही आहे, पण दुसरा लुक काय आहे ते तुम्ही नक्की बघाल.
कारण मी म्हणाले तसं की अ, एकच लुक नाही आहे, या कॅरेक्टरला शेड्स आहेत आणि ते कसे शेड्स आहेत, ते कुठल्या पद्धतीने तुमच्यासमोर येत आहेत हेही तुम्हाला कळेल लवकरच.
ओके. पण अ, एकतर हा लूक म्हणजे थोडासा ना अ, मी म्हटलं तसं निगेटिव्ह हे वाटतंय. कुठेतरी ते सर्पाशी सगळं रिलेटेड असल्यामुळे तशा टाईपमध्ये ते आहे का? आणि तसं कुठेतरी रिलेटेड आहे का? त्याच्याशी रिलेटेड आहे?
थोडंसं रिलेटेड आहे डेफिनेटली, पण कॉस्ट्युम फार वेगळा करण्याचा प्रयत्न केला आहे अम, अम, झी मराठीकडून, आमच्या डिरेक्टरकडून, कॉस्ट्युम डिझायनरकडून. त्यामुळे कुठेतरी एक वेगळं काहीतरी आपण डिझाईन करू की वेगळं कॅरेक्टर उभं राहील या अनुषंगाने सगळा तो लुक केलेला आहे आणि ती सगळी मेहनत या सगळ्या टीमची आहे. So I am sure this will work, कारण वेगळं काहीतरी अ, तुमच्यासमोर येणार आहे.
बरं, एवढं सगळं बोलल्यानंतर मी एक आवर्जून विचारेन, कारण सगळ्यांना एक असा लूक म्हटल्यानंतर सगळ्यांच्या म्हणजे प्रोमोही आता आउट झाला आहे. सगळ्यांना असं वाटतं की नागिण स्वरूपातला हा लूक असावा किंवा तसं काहीतरी. भले ते अ, प म्हणजे ते अ, तीच ती नागिन असं डोक्यावर वगैरे असं काही नाहीये. तू म्हणालीस तसं वेगळा प्रयत्न आहे कॅरेक्टर असला तरी. पण ते कुठेतरी प्रेक्षकांना असं वाटतं की असा लूक असला म्हणजे कुठेतरी नागिण सॉर्ट ऑफ असं असणार आहे का?
अ, हो, I think promo गेलेला आहे त्या- त्याचा आजच आणि अ, त्याच्याशीच रिलेटेड आहे. अ, निळे डोळे असल्यामुळे सगळेच तसं रिलेट करतायत, पण मी म्हणाले तसंच तुम्ही प्लीज बघा, कारण मी सांगून तुम्हाला ती गंमत येणार नाही. लुक वेगळा आहे, कॅरेक्टर वेगळं आहे आणि नागाशीच रिलेटेड आहे, विरोचकाशी रिलेटेड आहे. निगेटिव्ह निगेटिव्ह असं मी एक्झॅक्टली म्हणणार नाही. मोटिव्ह आहे तिच्या येण्याचा, तिच्या येण्यामागचा, आणि तो काय मोटिव्ह आहे हे मला असं वाटतं की प्रेक्षकांना माहिती आहेत काही गोष्टी फार, कारण हे खूप अ, गेले खूप एपिसोड्स हे चालू आहे आणि ते कोणाशी रिलेटेड आहे, ते कसं बांधलं जाणार आहे हे तुम्हाला बघून कळेल.
नक्कीच. बरं, सुरुची पहिल्यांदा जेव्हा फोन आला होता या कॅरेक्टरसाठी तेव्हा असा काही विचार केला होता का, की बाबा एकतर बऱ्याच वर्षांनी येताना काही जणांचं असतं की लीड कॅरेक्टर पाहिजे, छान मोठं कॅरेक्टर पाहिजे. पण तुला पुन्हा एकदा जेव्हा झीतनं फोन आला तेव्हा असा काही विचार केला होतास का, की पटकन भूमिका स्वीकारलीस?
मी पटकन भूमिका स्वीकारली, कारण माझ्यासाठी कॅरेक्टर कुठलं आहे, काय आहे हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि डेफिनेटली झी अ, नी अप्रोच केला आहे, झीनी सांगितलं आहे, त्यामुळे ते कॅरेक्टर तितकंच महत्त्वाचं आणि छान पद्धतीने प्रेझेंट केलं जाणार. अम, एकतर झी मराठीवरचं आहेच हा भाग एक, आणि दुसरं आयरिस प्रोडक्शन ज्यांच्याबरोबर मी ऑलरेडी काम केलं आहे आणि तेही खूप जवळचं घरातलं, मी मी म्हणेन ॲक्च्युली मी त्यांची त्यांची फॅमिली मेंबरच आहे. सो हे दोन्ही जुळून येणं हे फार रेअर होतं आणि मला जेव्हा फोन आला तेव्हा मला विचार करायची वेळ नाही आली, मी पटकन हो म्हटलं, कारण माहेरी परतताना I I don't think कोणी विचार करतं.
हं. बरं, तुझा हा लूक पियुषने बघितला की नाही? आता प्रोमो समोर आल्यानंतर बरेच अ, हे समोर आले, आता उलगडले. तर पियुषने हा लूक बघून काय कमेंट केलं? कारण त्याची एक मालिका ऑलरेडी सुरूच आहे. पण तुझा या लूकवर त्याची काय कमेंट होती का?
नाही, मी अजून हा लुक रिव्हील केलेलाच नव्हता, कारण अ, कालपासूनच माझं शूट सुरू झालं आणि हा लुक म्हटलं जेव्हा प्रोमो येईल तेव्हाच बघणं होईल. सो आत्ताच प्रोमो आला आहे, सो डेफिनेटली मी पण उत्सुक आहे त्याची रिॲक्शन काय असेल हे जाणून घेण्यासाठी. लवकरच कळेल <laughs> मलाही.
ओके, बरं एक तर लग्नानंतर म्हटलं तसं लग्न खूप गाजलं, छान मस्त तुमची छान स्पेशल मोमेंट्स होते. बट कुठेतरी म्हणतात तू त्याच्यावर बोललीच आहे, पण कुठेतरी तो ट्रोलिंगचाही एक अ, भाग होता, सो त्याला
सॉरी, मला हा प्रश्न नको आहे, हा प्रश्न नको घेऊया आपण.
ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. बरं, जाता जाता प्रेक्षकांसाठी सुरुची, की एकतर पुन्हा एकदा कमबॅक करतेस आणि खूप छान कमबॅक आहे, खूप महत्त्वाची मालिका आणि त्याच्यात तुझा खूप महत्त्वाचा रोल आहे, त्याच्याने बरंच काहीशा गोष्टी घडतील असं वाटतंय. प्रेक्षकांना जाता जाता काय सांग?
अ, खूप काय काय घडणार आहे डेफिनेटली, कारण अ, अ, ह्याची उत्सुकता गेले अनेक एपिसोड्स बांधली गेली आहे आणि अ, मला असं वाटतं की ही सिरियल फारच लोकप्रिय आहे. अ, लोकांनी भरभरून प्रेम दिलं आहे. सो आता मी या सिरियलमध्ये येते आहे, खूप वर्षांनी झी मराठीवर येते आहे, त्यामुळे मला माहिती आहे माझ्याही कॅरेक्टरवर तुम्ही तितकंच प्रेम कराल, माझ्यावर तेवढंच प्रेम कराल, तितकाच आशीर्वाद द्याल जसं तुम्ही नेहमी करत आलाय आणि तसेच पाठीशी उभे राहाल.
Thank you so much Suruchi आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.